हसे हम रोए, ऐसी करनी कर चले, ऐसी करनी कर चले, हम हसे जग रोई चदरिया झीनी रे झीनी, मेरा रस जग झीनी चदरिया झीनी रे झीनी, मेरा रस झीनी चदरिया झीनी रे झीनी रे झीनी रे झीनी. कबीरा जब हम पैदा हुए, आपण जन्माला आल्यानंतर रडत असतो की नाही? आणि जे घरामध्ये आनंद होत असतो हे तुमचं आमचं आहे, हे साधूंच्या जीवनात घडतं. पण आपण गेल्यानंतर सर्व रडत असतात आणि आपणही रडत असतो. संसारिक असल्यामुळे का ज्याच्यासाठी देह दिला होता तो त्यासाठी खर्च केला नाही, म्हणून रडायची वेळ आली. संतांच्या जीवनात तसं घडत नाही. ते जात असताना देखील अर्थात हसतात. का हसतात? का ज्याच्यासाठी आलं होतं ते कार्य संपन्न झालं. म्हणून या नरदेहात असताना संतांनी देवाला मिळवलेलं असतं, म्हणून आनंद होत असतो. म्हणून तुमच्या आमच्या जीवनामध्ये साधूंचं जाणं दुःख देतं आणि दुर्जनाचं येणं दुःख देतं. अर्थात या ठिकाणी त्यागी महात्मा राजमहालातून विश्वामित्रजी जेव्हा निघाले तेव्हा सर्व समाज रडू लागला. या ठिकाणी बालकांडाचा पूर्ण विराम झालेला आहे. अगदी दोन मिनिटं भजन करून पुढचा कांड लगेच आरंभ करू.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राजा राम राम राम
टाळी टाळी. सीता राम राम राम,
सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
बोला बोला भजन करा. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम राम सीता राम
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम. हरि बोल.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम.
सीता राम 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 राजा राम राम राम.
सीता राम राम राम, राजा राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम. बालकांडाचा समाप्त झालेला आहे. यानंतर एक दिवसाची घटना, स्नान करून दशरथ महाराज जेव्हा तयार व्हायला लागले, मुकुट घातला, पण असं सांगतात मुकुट वाकडा झाला झालेला पाहिला. आणि दुसरं कानाजवळचे केस पांढरे झालेले आहे. आणि त्याच वेळी लक्षात आलं काय,
श्रवण समीप भय सीत केसा, श्रवण समीप भय सीत केसा, मनहु जठर पनु अस उपदेशा, नृप जुबरानु राम कहो देवो, जीवन जन्म नाहु की न हो. श्रवण समीप असित केसा.
हरी बोल टाळी.
मनहु जठर बनु अस उपदेशा. राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
कानाच्या जवळचे केस पांढरे पाहिले, मुकुट वाकडा झालेला पाहिला. त्याच वेळी लक्षात आलं, आता मोठ्या मुलाच्या ताब्यामध्ये राज्य द्यायला काही हरकत नाही. आणि मग पुढे चौदाव्या दिवशी वशिष्ठांच्या जवळ दशरथ महाराज जातात आणि सांगतात, वशिष्ठजी माझी इच्छा आहे. काय इच्छा आहे महाराज? माझा राम राजा व्हावा. मग चांगला आहे ना महाराज. पुढे माझा राम राजा व्हावा आणि आपण हरिचिंतनात राहिलेलं आयुष्य घालवावं. चांगलं आहे. मग सांगा कधीचा मुहूर्त काढू? रामाच्या राज्य अभिषेकाचा कधीचा मुहूर्त काढू? म्हणले लगेच शुभस्य शीघ्रम. का चांगल्या कामाला वेळ लावायला नको. ठीक आहे. आणि मग असं सांगतात, सकाळी राज्याभिषेकाला त्या सेवक सर्व सेवकाकडून महाराज अर्थात दशरथांच्या सांगण्यावरून सर्व सेवकांना सांगण्यात आलं की उद्या रामाचा राज्याभिषेक होणार आहे, हे सर्व अयोध्यावासियांमध्ये सांगा, सर्व लोकांना सांगा, प्रजाजनांना सांगा आणि मग अयोध्या सुशोभित करा का माझा राम राजा होणार आहे. आणि मग सगळीकडे बातमी पसरली, सर्व अयोध्यातले लोक अंतःकरणामध्ये आनंदित झाले. का कल हमारे राम राजा होंगे, हम उनकी प्रजा. आनंद काय आहे? कल हमारे राम राजा होंगे, हम उनकी प्रजा. आनंदित झालेले आहे. आणि मग ज्या ज्या वस्तू राज्य अभिषेकाला लागतात त्या सर्व दशरथजी वशिष्ठांना सांगतात की त्या लवकरात लवकर गोळा करून घ्या, माझा राम उद्या राजा होणार आहे. आणि मग असं सांगतात, ही बातमी वशिष्ठजी रामाला सांगतात. आणि मग रामाने ती बातमी ऐकली, त्यावेळेला राम थोडे रागावले. असं काय बोलताय गुरुदेवा, आम्ही एकाच वेळी चौघ भाऊ जन्माला आलो, त्यातला जरी मी मोठा असलो तर मीच राजा व्हावा असं काही लिहिलंय का? हो राजा, हो राम, लिहिलंय असं. पण जरी असं असलं तरी जर माझा लहाना भाऊ भरत राजा झाला आणि मग मी मोठा असल्या कारणाने माझा लहाना भाऊ जर राजा झाला तर मलाही मोठे पण मिळेल ना.
हा बघा, का रामायण ऐकायचं असतं, का रामायण ऐकावं? अहो आज उभा मानव जाती समाज भाऊ भावाशी नीट वागत नाही. विचार करा, हे सावत्र भाऊ सख्खी नीट वागत नाही, एका रक्तातले. विचार करा, रामाचा अधिकार असताना देखील रामाचे शब्द आहेत की माझा लहाना भाऊ भरत राजा व्हावा, मी त्याला राजा होताना जर मी त्याला पाहिलं तर मला आनंद होईल. हा, पण नाही का? वशिष्ठजी सांगतात, अरे रामा, आपल्या राज्याचा नियम आहे थोरल्याला राज्य, थोरल्याला नाही महाराज, त्यापेक्षा भरताला राजा करा. नाही रामा, जमणार नाही. आणि मग रघुकुलाचा नियम आहे थोरल्याला राजगादी. ठीक आहे, इकडे दिवसाची घटना आहे, सर्व अयोध्येतले लोक आनंदात आहे आणि वर सर्व देव लोकांची मीटिंग बसली. कशा करता मीटिंग? या करता बसली, सर्व सरस्वती मातेला प्रार्थना करतायत, तुम्ही या लवकर आणि काहीतरी करा. हे राम जर राजा झाला तर रावणाला तो मारीलच कसा, आणि रावण जर मेलाच नाही तर त्याच्या बंदीखान्यात असणारे सर्व देव लोक सुटून येतीलच कसे? म्हणून यांनी डोकं लावलं देव लोकांनी. आणि मग आता कुणाच्या तरी बुद्धीत बिघाड केला पाहिजे, पण कुणाच्या? म्हणजे जे अयोध्येत जन्माला आले त्याच्या डोक्यात बदल करता येणार नाही. कुणाच्या डोक्यात बदल करायचा? मग पात्र निवडलं मंथरा. का निवडलं? का ते अयोध्येतलं नव्हतं. आणि पूर्वीच्या काळी नाही का ते कैकेयी बरोबर सप्रेम भेट आलं होतं पूर्वीच्या काळी. आजही आपण लग्न झाल्यानंतर मुलीच्या बरोबर काही भांडे, कूलर, फ्रीज भेटवस्तू देतो की नाही? तेव्हा हे भेटवस्तू म्हणून आलं होतं. कोण? मंथरा. कारण कैकेयी सरळ स्वभावाची होती, तिच्या अंतःकरणात कधीच वाईट आलं नव्हतं आणि येणारही नव्हतं. पण तिला सावध करण्याकरता ही वाकड्या स्वभावाचं पाठवलं. कोण? मंथरा. आता मंथराला पाठवलं. अर्थात मला एक सांगायचंय, ती मंथरा, त्या मंथरेच्याच बुद्धीमध्ये बदल करता येऊ शकतो. जे अयोध्येत जन्माला आलंय त्याच्या बुद्धीत बदल करता येणार नाही. आणि मग सर्व देव लोकांनी पात्र निवडले मंथरा. मंथरा कैकेयी जवळ आली आणि कैकेयीला सांगतेय, कारण सर्वीकडे एकच आवाज होत होता. काय? जेव्हा ती वर बसली होती ना, असं सांगता राजमहालाच्या वर जेव्हा फिरत होती ती मंथरा कुबडी फिरत असताना तिच्या कानावर शब्द येत होते,
दीख मंथरा नगर बनावा,
मंथरा नगर बनावा,
दीख मंथरा नगर बनावा,
दीख मंथरा नगर बनावा,
मंजुळ मंगल बाज बजावा,
मंजुल मंगल बाज बजावा.
पूछची लोक काहो छावो, राम तिलक सुन दावो. पूछची लोक काहो छावो, राम तिलक सुन दावो. दीख मंथरा नगर बनावा, मंजुल मंजुल बाज बजावा.
दीख मंथरा
नगर बनावा, मंजुल मंजुल बाज बजावा.
जेव्हा ते वाद्य ऐकले आणि मग मंथरा म्हणती कशाचा आवाज आहे, तेवढ्यात कानावर शब्द आले मंथरेच्या, कल हमारे राम राजा होंगे, हम उनकी प्रजा. राम राजा होणार आहे. मंथरेला कळाल्यानंतर तशी पळत पळत खाली आली. कुणाकडं? कैकेयीकडं. कैकेयीच्या राजमहालात गेली. आणि आता ऐका प्रसंग बघा, कैकेयीचं रामावर किती प्रेम होतं तुमच्या लक्षात. ही मंथरा आली आणि कैकेयीला सांगते, कैकेयी ऐकलंस का? कैकेयी म्हणली काय म्हणणं आहे? अग उद्या राम राजा होणार आहे. ही बातमी ऐकली, वाल्मिकी रामायणात वर्णन येतं, वाल्मिकीजी सांगतात त्याच वेळी त्या कैकेयीने आपल्या गळ्यामध्ये असणारा सोन्याचा हार असा काढला आणि त्या मंथरेच्या अंगावर फेकला. आनंद झाला होता, पण जसा तिच्या अंगावर तो सोन्याचा हार फेकला ना, तसाच तिने घेतला, झेल घेतला, तसाच पुन्हा परत कैकेयीच्या अंगावर फेकला मंथरेने. कैकेयी म्हणली असं का? अगं तुला काही कळतं का? अगं कैकेयी काय राम राजा होणार म्हणजे काय? काय कौशल्या महाराणी होणार आणि तू मग बस भांडे घाशील चंद्र सूर्य असेपर्यंत तिची सेवा करीत. कोणी सांगितलं? मंथरेने. आता सांगा, तुला कळत कसं नाही का कैकेयी? तू इतके कशी सरळ स्वभावाची. आणि असं बोलता बोलता कैकेयी जवळ आली मंथरा आणि असं सांगतात तो हार पडलेला उचले उचला उचलल्याच्या निमित्ताने ती खाली वाकली. तेवढ्यात त्या कैकेयीचा स्पर्श अर्थात मंथरेचा स्पर्श कैकेयीला झाला आणि मंथरेच्या अंतकरणात असणारा विकल्प, त्या विकल्पाने त्या कैकेयीच्या अंतकरणात प्रवेश केला आणि एखाद्या दारू पिलेल्या माणसासारखी कैकेयी बोलायला लागली. सांग मंथरे काय करू आता सांग म्हणले, या विहिरीत तू म्हणशील तर या विहिरीत लगेच उडी टाकते, नाही तर या आडात उडी टाकते, नाही तर हे विषच पिऊन घेते.
आणि ती मंथरा म्हटली, अगं एवढं काही करायची गरज नाही, मग काय करायचं? दुई बरदान भूपसन थाती, मागवू आज जुडावू छाती, सुतही राजू राम बनवासु, देहले हु सब सवती हुलासु. तुझे दोन वर मागून घे, दोन वर. जेव्हा तू इंद्राला, जेव्हा दशरथ महाराज इंद्राला युद्धात मदत करण्याकरता गेले होते तेव्हा त्याच्या त्यांच्या बरोबर तू सारथी म्हणून गेली होतीस. तेव्हा दशरथ महाराज मरणार होते युद्धामध्ये, तेव्हा तू त्या दशरथ महाराजांना युद्धामध्ये मदत केली होती आणि ते विजय झाला, इंद्र आनंदित झाला. त्याच वेळी दशरथ महाराजांना आनंदित होऊन इंद्राने महाराज जवळ येऊन सांगितले, तुमच्यामुळे आम्ही युद्ध युद्ध विजय मिळवला. आणि मग त्याच वेळी आनंद झाला कुणाला? दशरथाला. अगं कैकेयी तू बरोबर होती म्हणून मी युद्ध जिंकू शकलो, माग तुला काय पाहिजे? कैकेयी म्हणली आता नाही, दोन वर मागेन पण नंतर. आणि ते आता आता मागायचं सांगते मंथरा. दुई बरदान भूपसन थाती, राजाकडून दोन वर मागून घे. मागवू आज जुडावू छाती. पहिला वर सुतही राजू राम बनवास, पहिला वर रामाला वनवास आणि दुसरा वर भरताला राजगादी. क्रम असा आहे, क्रम असा आहे. पण दुसरा रामाला वनवास पहिला हे ठीक आहे, इथं दिलंय राजू राम ही वनवास, दुसरं भरताला राज्य सांगितले. आणि मग तेव्हा सगळीकडे कैकेयीला त्या मंथरेने तयार केलं सर्व बाजूने. आता कैकेयी ती काय करू, काही नाही, दशरथ महाराज तुझ्याकडे येतील तेव्हा हे दोन वर मागून घे, आणि जर नाही ऐकलं तर रामाची शपथ खा, म्हणजे बरोबर ऐकतील. आणि मग इकडे कैकेयी म्हटली, मग मी कुठे जाऊन बसू? म्हणले जा कोप भवनात जाऊन बस. कोप भवन म्हणजे काय? पूर्वीच्या काळी राजवाडे असायचे. एखाद्याला जर अंतकरणामध्ये दुःख असेल तर त्याने त्या ठिकाणी जाऊन बसायचं. आता विचार करा, सगळी अयोध्या सुशोभित करणारी आहे, करण्यात आलेली आहे, राम राजा होणार आहे. इतक्यात ही कैकई कोप भवनात जाऊन बसले म्हणजे काहीतरी तिच्या अंतःकरणात सलतंय, दुःख आहे. आणि मग ते जोपर्यंत राजाने तिचं ते दुःख पूर्ण करत नाही तोपर्यंत तिचं ते ऐकून घेत नाही, तिला आनंद देत नाही, तिचं पूर्ण ऐकून घेऊन तिचे काय प्रश्न असेल ते सोडवत नाही तोपर्यंत पुढचा कार्यक्रम होणार नाही. तिला माहिती होत. आणि कोप भवनात जाऊन बसली. आता ही मंथरेने सर्व आनंद अर्थात त्या कैकेयीला बनवलं, चांगलं बनवून महाराज त्या कोप भवनात पाठवलं. आणि इकडे सगळी अयोध्या सुशोभित करण्यात आली होती. सर्व प्रजाजन बोलत होते, कल हमारे राम राजा होंगे, हम उनकी प्रजा. आणि मग असं सांगतात दशरथ महाराज ही आनंदाची बातमी कैकेयीला सांगायला आले. मंथरा होती राजमहालात. मंथरा कैकेयीजी काय? ते म्हणले कोप भवनात. कोप भवन शब्द ऐकला असं सांगतात, कोप भवन सुनी सकचे उराहू, भय बस अगहुड परहिन पाव. कोप भवन शब्द ऐकताच राजा घाबरला, भयामुळे त्याचा पाय उचलत नव्हता. आता काहीने राग भरला असेल, काहीला दुःख असेल, तेव्हा हिंमत होत नव्हती. पण पुढे कोप भवनात आले, बघितलं तर राणी वस्त्र मलिन वस्त्र तिने धारण केले आहे. काही काही अलंकार सर्व काढलेले आहेत, केस विस्कटलेले आहेत, जमिनीवर पडलेली कैकेयी पाहिली. काय झालं काय काही काही काहीचे शब्द पहा, जाओ या. अगं झालं काय? बात मत करो. अगं झालं काय? पीछे हटो. जवळ येऊ नका माझ्या, लांब लांब थांबा, इथून निघून जा. अरे झालंय काय? शेवटी इतका खाली आला दशरथ राजा. कोकिल कंठी गजगामिनी सुलोचनी मित बचनी शब्द वापरला. अगं झालंय का? हा? काय झालंय मला सांगता नाही एकदा, तुझं मी ऐकून घ्यायला तयार आहे. आणि मग लक्षात घ्या, तेव्हा कैकेयी तुला पाहिजे असेल ते मागून घे, पण आता माझ्या रामाचा राज्याभिषेक आनंदाची बातमी तुला सांगायला आलो, तू काय पाहिजे ते मागून घे. आता ते सांगायचं अंतःकरणात, आता ते सांगायचंय काही पण मागून घे म्हणल्यानंतर पहिले ती म्हणली, आयुष्यभर नुसते म्हणत होते काहीतरी काय पाहिजे ते मागून घे, पण तिला तर काही सांगू नये नुसते कुछ भी मंगो, हा पण कभी दिया नाही, काहीच दिलं नाही म्हटले. मागू मागू पै कहू पिय कहू न देऊ न लेहू then कहू वरदान दुई तेहू पावत संदेहू. ते दोन वर माझे देता का? जेव्हा इंद्राला तुम्ही युद्धामध्ये पराजित केलं होतं माझ्यामुळे, ते दोन वर माझे द्या.
माझा स्वभाव विसराळू आहे. कैकेयी दशरथ महाराज म्हणतात काय पाहिजे तुला मागून घे. आणि मग असं सांगतात, म्हणजे मला खोटं बोलणं आवडत नाही बरं का. दशरथ महाराज सांगतात काय पाहिजे ते मागून घे म्हणले. आणि मग माझे अर्ग मला विसर पडला, नाहीतर मी त्या कुळातला आहे. काही काही रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर बचन न जाई.
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाई.
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर बचन न जाई. राजा राम
राम राम राम सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
दशरथ महाराज सांगतायत अगं काय मागायचं ते मागून घे, आणि शब्द दिलाय ना तुला दोन वर द्यायचा, मी त्या कुळात जन्माला झालोय आलोय. कुठल्या? ज्या कुळात रघुकुलासारखे अर्थात रघुराजासारखे राजे होऊन गेले की एकदा शब्द मुखातून निघाला की तो पाळण्यासाठी, तो पूर्ण करण्यासाठी प्राण द्यायला सुद्धा आम्ही तयार आहोत. काय पाहिजे? आणि तुला खरं म्हणजे तू बोलशील ते द्यायला तयार आहे. रामाची शपथ घेऊन सांगतो. जेव्हा असा शब्द वापरला तेही पर राम शपथ करी आई, रामाची शपथ घातल्यानंतर मग कैकेयी उठूनच बसली. का? तिला माहिती जोपर्यंत हा यांनी रामाची शपथ घातली म्हणजे आता हे खोटं बोलणारच नाही, यांनी शब्द मी काय जे बोलेल ते मान्य करणार आहे. आतापर्यंत म्हणत होती चले जाओ यहाँ से, बात मत करो, अशी म्हणणारी कैकेयी आता खालच्या स्वरात बोलू लागली. रामाची शपथ, आणि मग आनंद झाला. आणि कैकेयीचे शब्द पहा, सुनहु प्राण प्रिय भावत जी का,
सुनहु प्राण प्रिय भावत जी का,
देहु एक बर भरत ही टीका,
देहु एक बर भरत ही टीका,
मागऊ दूसर बर कर जोरी,
मागऊ दूसर बर कर जोरी,
पुरवु नाथ मनोरथ मोही,
पुरवु मनोरथ मोरे.
तापस बेस विशेष उदासी,
तापस बेस विशेष उदासी.
चौदह बरस राम बनवासी,
चौदह बरस राम बनवासी,
चौदह बरस राम बनवासी,
चौदह बरस राम बनवासी.
आता बघा शब्द बदलले. जेव्हा रामाची शपथ घातली तो काय पाहिजे असेल ते मागून घेतो. मी खरं बोलतोय, रामाची शपथ घेऊन बोलते. आणि मग काही काहीचे शब्द बोल बदललेले आहेत. दशरथ महाराजांच्या समोर ती सांगते, सुनहु प्राणप्रिय, अर्थात प्राणप्रिय शब्दाचा अर्थ, आणि दशरथाला म्हणते प्राणप्रिय म्हणजे आता जिला दशरथ महाराजांचे प्राणप्रिय आहे. हा, दशरथाच्या प्राणावर जी टपलेली आहे, हिच्यामुळे आता दशरथ महाराजांचे प्राण जाणार आहे, अशी ती कैकेयी बोलू लागली. एका वराने माझ्या भरताला राज्य द्या. पहिला वर मागितला भरताला राज्य, आणि दुसरा तापस बेस विशेष उदासी. तोपर्यंत दशरथ महाराज शांत होते का? पहिला वर माझ्या भरताला राजगादी आणि दुसरा वर तपस्व्याच्या वेशामध्ये शांत बसले. पण पुढचा शब्द होता चौदा बरस राम वनवास. चौदा वर्ष रामाला वनवास, आणि ते पण तपस्व्याच्या वेशामध्ये. हे कपडे घालता येणार नाही राजाचे. आता चौदा बरस राम वनवासी. मग दशरथजी ते शब्द ऐकल्यानंतर उठून उभे राहिले. अगं काही काही काय बोलते तू, भरताला राजगादी ठीक आहे, पण रामाने तुझं काय वाईट केलं, त्याला का वनवास? तू तर म्हणत होती ना राम साधू आहे म्हणून, तुला राम फार आवडत होता. काही काही तूच म्हणत होती राम साधू आहे, आणि त्याला वनवास का? तर काही काही सांगते साधू आहे म्हणून वनवास. मी साधू म्हणत होते ना म्हणून त्याला वनवासात पाठवायचं का? साधू राजमहालात शोभा देत नाही महाराज. साधूचं जीवन हे अरण्यात शोभा देत. आणि मग काही काही तू खरं बोलते अंतःकरणातून, मजाक तर नाही ना करीत, विनोद तर नाही ना करीत? काही काही बोलते विनोद मजाक, हे बीती हुई घटना आहे, हे मागचं झालंय म्हणले, हे खरं खरं सांगते मी तुम्हाला. हा. मला एका वराने रा माझ्या भरताला राजगादी पाहिजे आणि दुसऱ्या वराने चौदा वर्षापर्यंत तपस्वाच्या वेशामध्ये रामाला वनवासात पाठवा. आणि हे जर तुम्हाला मान्य नसेल ना, हे तुम्हाला करता येत नसेल ना, तर सगळ्या जगाला मी सांगेन, रघुकुल नियम तोडणारा कुळ आहे. वचन दिलं ते मान्य, ते त्या ते वचन पूर्ण करण्यासाठी प्राण अर्पण करणारा हे कुळ नाही. रागाला महाराज माझ्या कुळाला बोलली, उठून उभा राहिला दशरथ. आणि मग दशरथाने उठून उभे राहून जेव्हा बोलायला आरंभ केला, हे बघ कैकेयी, आजपासून तू माझी पत्नी नाही. पहिला संबंध तोडला पत्नीत्वाचा. हा, आजपासून तू पत्नी नाही माझी.